मित्रांनो, तर तुम्ही इथे कधी येणार पोहायला? छोटी खाली येते. मरत येत आणि होय मध्ये ते सांगतोय जाऊ नका म्हणून. Guys, my welcome to blouse, welcome to my channel, channel to my welcome.
तर नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज पहिला पाऊस, कालपासून पाऊस पडतोय. तर रात्रभर पाऊस पडून पडून आमच्या इकडे नदीला असं वाटतं पूर आलाय, कारण रात्रभर पाऊस पडला तर खरा. आणि संध्याकाळीच आम्हाला नदीला नाळ्यांना आवाज येतो. घर आसपास आहे ना, बाजूलाच आहे ना नदीच्या, त्याच्यामुळे आवाज येतोय. आता पोरं मिळून आम्ही चाललोय नदीवरती. इकडे पोरं आहेत, पोरांना तर काही शाळेची सुट्टी पडली, त्याच्यामुळे पोरं इकडे आहे. चल विशाल लवकर नदीवर. सर्व पोरं मिळून आपण नदीवर चाललोय.
पाणी भरपूर असेल.
हा, आता पाणी भरपूर, रात्रभर पाऊस पडतोय ना. तू ये खाली, मी चाललो. फणस आहे, फणस फणस फणस. आता आम्ही काय खायचे, भजी खायचे की फणस खायचे काय आंबे खायचे? तुला कसं वाटतं इकडे येऊन आता?
काय नाही, 3 दिवस खूप पाऊस पडतोय आणि पावसामध्ये आम्ही खूप फिरायचा विचार केलेला, पण ते पावसामध्ये सगळं राहून गेलं आणि तुफान पाऊस चालू आहे.
माझ्याकडे नाही आहे. कॅचिंग आणि 5 किलोचा खेकडा सो गाईज आम्हाला भेटलेला आहे.
Feeling happy happy. लाकडू घेऊन काय करतो साहेब?
अरे बुलबुल रगडलं तर सहारा
<laughs>
मध्ये पोहायला पाहिजे होता. खाली कांदे पकडायला लागतील रातभर जाऊन.
तर मित्रांनो, पहिल्याच पावसाला होर आलाय. सो फायनली आम्ही आता नदीवर पोहोचलोय, कोंडीची नदी. तुला काय बोलायचं? नदीला सर्व कचरा होता तो निघून गेलाय.
आता आम्हाला सो गाईज, आम्ही नदीवर आलो आणि आम्हाला पोहायला वाटतंय, पण ज्या भाऊर आले आम्ही जर गेलो पोहायला भेट आमचे जर आम्ही खादनात जाऊ शकतो, आम्हाला कुर्ल्या भेटू शकत नाही, आमचे मुर्दे पडू शकतात. आणि हा आज खतरो का खिलाडी पोहायला जातोय, बघूया काय करतोय करामत आणि याच्या पुढे आपल्याला काय करायला भेटतंय आणि ह्याला आपण पकडू शकतो काय बघूया. 1 2 गो.
झाडाचा आधार घ्यावा लागतो, इतकं पाणी आहे.
खाली झालो.
पकड पकड.
सुपरमॅन. मित्रांनो, तर तुम्ही इथे कधी येणार पोहायला? खाली येते.
हो, तुझा फोटो पण आहे, गोप्रो आहे. हे फोटो नाही तरी चांगले. हे विशालचा फोन आहे, फोटो काढ. तो मित्रांनो मालपाडीतले पोर आले. आता नदीला जसा पूर आलाय तसा बघायला आले. पहिला पाऊस, पहिली मजा, मस्ती. आणि खाल्लेवाडीच्या पोरांनी सर्वांनी एन्जॉय केले. आता हे आलेत. हे काय झालं? तर मित्रांनो खेकडे पकडायला आपण संध्याकाळी येऊ.
पाऊस आज जाम पडणार आहे.
नाही वाटणार.
पाऊस कधी कमी होईल?
गेलो आधी यायला बघा, जेव्हा पहिला पाऊस पडला ना स्टार्टिंगला, पाणी कमी होतं ना तेव्हा.
कधी कमी होईल? आता काय कमी होणार नाही.
नाही मेला खादना धावण.
पाणी वाढलं.
तर मित्रांनो, वर्क फ्रॉम होम करायला काही नाही, गावाला खूप शांतता, मजा मस्ती पावसाळ्यात. पण लाईटचा इश्यू आहे गावाला, पाऊस पडतो आणि विजा एक चमकली तरी आपले
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
ऐकलेत ना, सबस्क्राईब करून घ्या. हा आपला हे सर्व मालवाडीतले पोरं आलेत आणि खाल्लेवाडीतल्या पोरांनी सर्वांनी एन्जॉय केले. आता आला आर्यन आलाय आणि इकडे कुणाल आलाय. हां, एन्जॉय एन्जॉय. तर मित्रांनो, खूप आवाज येतोय आणि आवाज येतो, तुम्हाला आवाज येतोय का माहीत नाही, पाण्याचा खूप आवाज येतोय. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अजूनही पोरं वाढतात आहे. प्रत्येक वाडीवाडीतील पोरं एन्जॉय करायला येत आहेत, पण गावाला मे महिन्यातच जून जुलैसारखा पाऊस लागतोय. देवाने गरमीला स्किप करून पावसाळा चालू केलाय. पहिला पाऊस आणि मजा मस्ती, खूप सारी मजा मस्ती. काही जणांच्या घरी पाणी नव्हतं असेल, पण पाणी एक दोन दिवसात आपल्याने पावसाने खूप आवर्जून सर्वांना पाणी दिलंय घरामध्ये. उन्हाळ्यात जेवढी गरमी होती ती निघून गेले आणि पुन्हा ए छत्री, मी छत्री उघड, छत्री.
छत्री उघडते.
तर मुसळधार पाऊस आहे मित्रांनो.
कोणीच नाही. पौराय मध्ये, पौराय रे तिथं मध्ये.
जोरात आहे.
खाली बघ, कापील पाया. खाली नको जाऊ, खाली नको, झाड बडा बिडायचा खाली भाऊ.
कोण कोण पाण्यात गेला? खाली जाईल. तर मित्रांनो, 2-2 मिनिटाला पाऊस येतोय. ही आमची नदी आणि नदीला आलंय खूप पाणी आणि पोरांचा आनंद एकदम उत्साह झालाय आणि पोरं आलेत नदीवर एन्जॉय करायला. आलो होतो पण खेकडे बघायला, पण पाणी. ये ओमकार रे, तू कशाला, तू भिजलाच आहे ना?
तसंच आहे झाले.
अरे कसा या
साहिलला कुठे?
आला.
मरण येत रे सरपंच.
आता इथे झाला खतरनाक सीन, कारण वरून येणारे पाणी आणि नदीतील भोवरा या भागांमध्ये उड्या मारल्या, पण पाणी आपल्याला खाली प्रेशर देत असल्याने इथे दम घुटमटला होतो.
ये चला घरी.
म्हणून मित्रांनो, प्रत्येक भागामध्ये उन्हाळा म्हणजेच मे महिन्यात मुसळधार पाऊस पडतोय तर आणि शाळांना सुट्टी सुद्धा आहे. या टायमिंगला असा पाऊस कधी पडला नव्हता. नदी नाल्यांवर धबधब्यांवर जाऊ नका, सतर्कता बाळगा. तर मित्रांनो खूप आवाज येतोय आणि आवाज येतो, तुम्हाला आवाज येतोय का माहीत नाही, पाण्याचा खूप आवाज येतोय. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.